राज्यातील मराठा समाज एकत्र आला याची धास्ती देशानं घेतली आहे. मराठा समाजाच्या या एकीची अनेकांना धडकी भरली आहे, त्यामुळं भल्या भल्यांना गुडघे टेकावे लागत आहेत. याच कारणामुळं पंतप्रधान मोदी हे देखील सध्या MAHARASHTRAत गोधड्या घेऊन मुक्कामी आहेत, असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे.
राज्यात मराठा समाज एक झाला म्हणून लोकसभेची निवडणूक 5 टप्प्यात घ्यावी लागली. अन्य राज्यात 2 टप्प्यात निवडणुका होत आहेत. हाच मराठा समाजाचा विजय आहे, असे जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. भाजपला आमचा कधीही विरोध नव्हता, पण सरकारने आमच्या मायलेकींची डोकी फोडली. मी कोणालाही निवडून द्या म्हटलं नाही, मात्र या निवडणुकीत असे पाडा की पुढच्या 5 पिढ्या घरी बसल्या पाहिजेत. माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास दिला तर पुढच्या 10 पिढ्या मराठे तुमच्या कपाळाला गुलाल लावणार नाहीत. दुसऱ्यांसाठी मराठा समाजाच्या विरोधात जाऊ नका, तुम्हाला शेवटची संधी आहे, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे.
आपली एकजूट फुटून देऊ नका. मी तुम्हाला कोणाला निवडून आणा कोणाला पाडा हे सांगायसाठी आलोच नाही. या राज्यात आपण कोणालाच पाठिंबा दिलेला नाही, ना महाविकास आघाडी ना महायुती, ना कुठं राज्यातल्या एका ह्या पक्षाला. फक्त एक लक्षात ठेवा, तुमच्या एकीची भीती आहे पुऱ्या देशात, इथं तिथं नाही, पुऱ्या देशात तुमच्या एकीची भीती आहे. जर तुमची एकीची भीती नसती, मोदी साहेब MAHARASHTRAत इतक्या वेळ आलेच नसते. मोदी साहेबांच्या दोन चार गोष्टी सांगतो तुम्हाला. त्यांची फजिती फक्त भाजपच्या MAHARASHTRAतल्या 4-5 नेत्यांमुळे झाली. त्यांच्यावर इतकी वाईट वेळ आली फक्त या 4-5 जणांमुळे, कारण यांच्यात मराठा द्वेष भरलेला आहे.
राज्यात कोणाला पाठिंबा दिला नाही, महायुती असो महाविकास आघाडी असो कोणाला दिला ना, राज्यातल्या कुठल्याच अपक्षाला पण दिला नाही. फक्त मराठ्यांनी प्रत्येक जागेवर राज्यात वेगळं वेगळं उभारून, भले 10-20 जणांनी उभारायचं आणि मत विभागणी करायचं, जे आपल्याला करायचंय ना, ज्याला पाडायचंय त्याला पाडता आलं पाहिजे, त्यासाठी समाज मोकळा पाहिजे. त्यामुळे स्वस्वार्थासाठी लय कुटाणा न करता पाडण्यास सुद्धा खूप मोठा विषय. यावेळी ज्याला पाडायचं त्याला पाडा. एकीची भीती आहे मराठ्यांच्या, मताची भीती वाटली पाहिजे, ताकदीनं पाडा.
त्या 3 जिल्ह्यातला काही इशारा दिला का तुम्ही?
पुऱ्या राज्यात, जिल्ह्याचा काय संबंध आहे? कोणत्या राज्यात नाही, कोणत्या राज्यात नाही. बारामधून हेलिकॉप्टर अंतरवालीला आलंच नसतं. सगळ्या राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यात मराठ्यांची भीती. आणि माझा लढा गोरगरीब मराठ्यांसाठी, राजकारणासाठी नाही. कोणाला निवडून द्या कोणाला पाडा, समाजाच्या हातात निवडणूक दिली, समाज ज्याला पाडत त्याला बरोबर पाडतो, कारण वळ शेवटी आम्हाला झालेले.
तीन गाद्या आहेत ज्याच्यावरती तुम्ही सांगितलं की ऐच्छिक दिलं, अर्थात की आंबेडकरांची असेल किंवा दोन्ही छत्रपतींच्या गाद्या असतील, याबाबत कुठेतरी मतदारांनी विचार केला पाहिजे अशी तुमची भूमिका होती.
शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज उभा राहिले ते छत्रपतींच्या दोन्ही गाद्याचा सन्मान समाजाने केला पाहिजे हे मी सांगितलंय. परंतु मी या निवडणुकीत नाही, त्यामुळे समाजाने विचार करून सहकार्य केलं पाहिजे ही माझी भूमिका. आता शेवटी करायचं का नाही समाजाच्या हातात.
जरांगे पाटील, त्याच छत्रपतींचे वारसदार आज पंकजा मुंडेंच्या सभेसाठी बीड जिल्ह्यामध्ये होते, त्यांनी त्यांच्यासाठी मतं त्या ठिकाणी मागितली. मला एक म्हणायचंय की त्यांच्या विरोधातले काही लोक तुमचा कुठेतरी सबळ पाठिंबा आहे अशा प्रकारचं दर्शवत आहेत का? अशी काही आपली भूमिका आहे की कुठेतरी सत्ताधारी पक्षाचे ते आहेत म्हणून त्यांना आपण विरोध केला पाहिजे?
नाही नाही, हे बघा, गादीचा सन्मान करणं एक लेकरू म्हणून माझं कर्तव्य होतं, ते मी बोललो. पण विचार करून सहकार्य करायचं का नाही हे समाजाचा विषय, माझा नाही. माझी वैयक्तिक भूमिका सांगितली. आणि त्यांनी कोणाला पाठिंबा द्यावा कोणाला नाही द्यावा हे त्यांचा अधिकार. पण आमच्यावरच बोलायचं ठरलं तर मराठ्यांचा नेमका तुम्ही पंकजा मुंडेंचं नाव घेतलं म्हणून मी घेतोय, कधी विरोध होता आमचा? मराठ्यांचा जर विरोध असता किंवा ओबीसी मराठा वाद असता तर मुंडे साहेबाला मराठ्यांनी इतक्या मतांना निवडून दिलंच नसतं. 1,04,000 मतदार नुसता परळी मराठ्यांचा दिलं नसतं. दुसरं, त्यांच्या मुलीला दोनदा खासदार मराठ्यांनी नसतं केलं. तिसरं, त्यांच्या पुतण्याला आमदार नसतं केलं मराठ्यांनी, जातीवादी असते तर. त्यांच्या मुलीला म्हणजे पंकजा ताईला सुद्धा मराठ्यांनी आमदार केलं नसतं. जर मराठा जातीवादी असता तर केसर काकू क्षीरसागरला तीनदा खासदार बीडमधून केलं नसतं. दुसऱ्या जिल्ह्यातला येऊन ढाकणे नावाचा माणूस खासदार झाला नसता. मराठा जातीवादी असता तर गोपीनाथ मुंडे साहेब उपमुख्यमंत्री झाले नसते, मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले नसते. मराठा जातीवादी असता तर सुशील कुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले नसते, नाईक साहेब झाले नसते. तुम्हाला असे मी शेकडो उदाहरणं देऊ शकतो. मराठा जर जातीवादी असता तर देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले नसते. मराठा जातीवादी नाहीये. मराठा हा भाजपाच्या विरोधात कधीच नव्हता, पण मराठ्यांनीच तुम्हाला राजगादीवरती बसवलं. त्या राजसत्तेवरून तुम्ही गृहमंत्री पदाचा दुरुपयोग करायला लागला, लाखो गोरगरीब मराठ्यांच्या पोरावर केसेस करायला लागला, तुम्ही यासाठी नेमायला लागला, आई बहिणीवरती हल्ले करायला लागलात, तुम्ही आता नवीन नवीन डाव रचायला लागलात, माझ्या कुटुंबावरती हल्ले करायचे. म्हणजे ही पद्धत गृहमंत्र्यांना शोभणारी नाही, ही चांगली गोष्ट नाहीये. शेवटी मी जरी डावावर लागलो, माझं कुटुंब जरी लागलं तरी मी सरकारला हटत नाही.
तुमच्या कुटुंबावरती हल्ला करण्यात आलेला आहे.
आम्हाला तशी ऐकू माहिती मिळेल, मी त्याची पक्की माहिती घेतोय. मी सरकारला माझी निष्ठा विकत घेता येणार, माझी इमानदारी विकत घेता येणार. समाजासाठी मी इमानदारीने काम करतोय. करोडो मराठ्यांना आरक्षण आतापर्यंत मिळालंय. पुढच्या काळात हा धनगरांना आरक्षण मिळवून देईल, हा मुस्लिमांना देईल, दलितांच्या पाठीशी उभा राहील, 12 बोलीदारांचा वेगळा प्रवर्ग करू शकतो. या सगळ्या जाती जर एकत्र आल्या तर आपला सुपडा साफ होईल. त्यापेक्षा याची जर इमानदारी विकत घेता येत नसेल तर असा डाव चालला अशी अंदाज आहे.
मला तशी खबर मिळाली की कुटुंबावरती हल्ला करा, म्हणजे जे प्राणघातक जर हल्ला केला तर या MAHARASHTRA त असा माणूस नाहीये. मी हे खूप जबाबदारीने बोलतोय बीपी माझाशी, असा MAHARASHTRA त माणूस नाहीये की त्याचा लेकरात जीव नाही म्हणून. शेवटी लेकरावर जर प्राणघातक हल्ला व्हायला लागला तर माणूस सगळं विसरतो आणि लेकरांच्या कुटुंबाच्या बाजूने होतो. मी कुटुंबाला बोलून घेऊन सांगितलं, मी हॉस्पिटल होतो पाठीमागच्या 15 दिवसात, त्यांना सांगितलं हे बघा तुम्हाला लढता आलं तर लढा, आपण क्षेत्रीय मराठी, तुम्हाला खेळता आलं तर खेटा, मी डावावर लागलोय आता तुम्ही पण लागला, तुम्ही सगळे जरी मेलात तरी मी एक पाऊलही मागे सरकणार नाहीये. मी माझ्या मराठ्यांच्या करोडो लेकरांना न्याय दिल्याशिवाय हटणार नाही.
हे कशाहून कळलं की तुमच्या कुटुंबावरती प्राणघातक हल्ला होऊ शकतो असं का?
मी ज्या ज्या वेळेस मीडियाच्या बांधवाशी बोललेलो इथून पाठीमागचे, मग ते डावा असो किंवा तो ट्रॅप असो रचलेला, ते सगळे सक्सेस यशस्वी आलेले आणि ते बंद पण पडलेले आहेत, मला माहित झालं. खोटे व्हिडिओ बनवणे म्हणजे गृहमंत्र्यांची ही जी स्टाईल आहे ही फक्त चांगली नाही.
मग हे कोण करतंय कोण?
हे बघा आता हे सगळे राज्यच गृहमंत्री चालवते आणि गृहमंत्र्याचाच माझ्या समाजाविरोधात रोष आहे आणि माझ्या विरोधात रोष आहे, कारण मी त्यांचं ऐकत नाही, कारण ते हुकुमशाह आहे, त्यांना वाटतं मी सांगन तसं करा नाहीतर मग मी जेलला टाकू. यासाठी नेमायचं काय कारण आहे? तेच उत्तम उदाहरण. बघा मी आपल्याच चॅनलशी सगळ्या बांधव आपल्या अंतर्गत जमले त्याच वेळेस सांगितलं होतं माझ्या विरोधात 15 दिवसात यासाठी नेमणार आहे. हे त्यावेळेस कोणत्याच बांधवांना तुम्हालाही पटलेलं नाही, समाजाला सुद्धा नाही, लगेच यासाठीची मंजुरी झाली. माझे खोटे व्हिडिओ बनवणं, रेकॉर्ड बनवणं, माझ्या विरोधात काही लोक मुंबईत नेऊन बसवणं, त्यांच्याकडून माझे आरोप करायला लावणं, गृहमंत्र्यांनी त्यांना पूर्ण ताकद पुरवणं, आता ते बंद झालं तर आता हे नवीन डाव, आता भावनिक मग हल्ला करायचा म्हणल्याच्या नंतर मी मागे सरकल आणि मी जर मागे सरकलो समाजात वाट होईल.
हा
मराठ्यांनी कधी एक तर विरोध केला नाही ना, दोघा बहीण भावाला मराठ्यांनी कधी विरोधक मानलेला नाही. पण तुम्हाला इतकं मोठं करून तुम्ही जर मराठ्यांविषयी अशा अफवा पसरवणार असलात तर मराठे कसे मतदान करतील तुम्हाला? इतकं मोठं करून प्रत्येक वेळेस तुम्हाला निवडून द्यायचं, इतकं मोठं करायचं, तुम्ही तरी जर मराठा ओबीसी वाद हे म्हणत असलात, कुठं वाद आहे?
ते भासवते की समोरची भासवते असं तुम्हाला विचारतोय मी.
तेच ना, मग तेच विचार मी सांगतो तेच की आम्ही कुठे मराठा ओबीसी वाद केलाय? तुम्हीच क्लिपावर बोलता मराठी एक झाले आणि तुमचं व्यासपीठावर कोण आहे? सगळे मराठ्याचेच आमदारची लाईन आहे. खरं तर हे मराठ्यांच्या त्यांच्या व्यासपीठावर बसणाऱ्या नेत्यांना लाज वाटली पाहिजे की आपल्या डोळ्यात देखता ते म्हणतात की मराठा ओबीसी वाद आहे आणि एका क्लिप मध्ये म्हणतात की मराठी सगळे एक झाले ओबीसी एक व्हा. त्याच वेळेस मराठ्यांच्या नेत्यांनी विचारायला पाहिजे आम्ही कोण आहेत? आम्ही मराठा तुमच्या बाजूने आहेत. यांना लाजा वाटल्या पाहिजे मराठ्याच्या नेत्याला बसणार, त्यांनी व्यासपीठ सोडायला पाहिजे होतं, नाही तर प्रश्नाचं उत्तर विचारायला पाहिजे होतं. कारण आम्ही त्यांच्या विरोधात कधीच नाही. कधी बहीण भावाला आम्ही पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांना कधी विरोधक मानलं? कधीच नाही. मग तुम्ही असं का करताय?
तुमच्यात आमच्यात कधी काही झालेलं नाही, तुम्ही का असं करताय? मग मराठ्यांचं मतदान नाही तर मग मतदानाच्या जीवावर कोणाच्या जीवावरती होत आहे? मराठ्यांचा विरोध असण्याचं काही कारण नाही. तुम्ही हातानं हे आपोआप पसरल्यात. आता याच्या पलीकडे सांगतो, बीडला कोण आहे मराठा उमेदवार? मराठा ओबीसी वादाला. अरे ते बजरंग सोनवणे निवडून आला तरी ओबीसीचाच येणार आहे, पंकजा मुंडे आले तरी ओबीसीचाच येणार आहे. आणि बदनाम मराठी, मराठी ओबीसी वाद आहे. कोण आहे मराठा तिथं? तिथं मराठ्याचा आहे कोण? कोणी आला तरी तुमचाच आहे. ओबीसी ने बजरंग सोनवणेला मतदान केलं तरी ओबीसीचाच येणार आहे, पंकजा मुंडेला केलं तरी ओबीसीच येणार आहे. मध्ये टंबळेबाजीला आमचं मराठी कोणी आलं तर तेच येणार आहे ना. आता ओबीसी जर बजरंग सोनवणेला मतदान केलं आणि मराठ्यांनी केलं तरी ते ओबीसीचाच आला.
प्रतिनिधी किशोर शिरसाट, NTV news Marathi, Jalna.